Swabhimani news चॅनलच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सांडपाण्याचे चेंबर दुसऱ्याकडे बनवा, देवपुरातील युगंधर सोसायटीतील ठाकूर परिवाराचे मनपा प्रशासनाला निवेदन. धुळे देवपुरातील युगंधर सोसायटी प्लॉट नंबर 34 या घरासमोरच सांडपाण्याचे चेंबर बनविण्यात आल्याने कॉलनीतील सर्वच घरांचे सांडपाणी या घरासमोर येत असल्याने येथील घरात राहणारे ठाकूर परिवारातील नागरिकांचे आरोग्य हे धोक्यात आलेले आहे. त्यामुळे मनपा प्रशासनाने सांडपाण्याचे चेंबर हे दुसऱ्याकडे बनविण्यात यावे अशी मागणी ठाकूर परिवाराने केलेली असून त्या संदर्भात आज रोजी मनपातील अभियंता चव्हाण रावसाहेब यांना त्या संदर्भातले निवेदन देण्यात आले.
सुनंदा प्रभाकर साळुंके, त्याचप्रमाणे आमच्या आई प्रमिला प्रभाकर साळुंके यांचं घर युगंधर सोसायटीत आहे. तर त्यांच्या घराच्या समोर एक गटारीचं चेंबर करण्यात आलेलं आहे, नेमकं दरवाजाच्या समोर करण्यात आलेलं आहे की जेणेकरून आरोग्याला त्रासदायक आहे, धोकादायक आहे. पुन्हा दुर्गंधी येते, मग आम्ही रांगोळी वगैरे कुठे टाकणार? किंवा दरवाजाच्या समोर असं नको आहे, तीन रस्त्याच्या साईडला पाहिजे तो चेंबर. तसं आम्ही वंदना भामरे मॅडमांना मी फोनवर कळवलं, तर त्यांनी म्हटलं की असं काम कोणी केलं तर ते चुकीचं झालेलं आहे, तर ते तीन रस्त्यांच्या सेंटरला पाहिजे असं म्हणून त्यांनी मला सांगितलं की तुम्ही महानगरपालिकेला जा आणि आपले उगले साहेब आहेत त्यांना कळवा किंवा आपल्या मॅडम आहेत त्यांना सांगा तुम्ही, जेणेकरून तुमचं काम लवकर होईल. त्याचप्रमाणे आम्ही महानगरपालिकेत आज आलो आणि सर चव्हाण साहेबांना आम्ही निवेदन सांगितलं त्याप्रमाणे, तर त्यांनी सांगितलं लवकरात लवकर आम्ही तुमचं काम मार्गी लावू.